नमस्कार प्रेक्षकांनो, वीण दोघातली तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागात मित्रांनो, रोहनचा चक्क आता अपघात घडवून आणणाऱ्या अंशुमनला पुराव्यासकट मित्रांनो इकडे रागिनी बनून स्वानंदीने कसा अंशुमनचा बँड वाजवला हे सगळं सगळं आपल्याला आजच्या भागात पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक असं वळण, आता असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतोय की यामध्ये अंशुमनचा खरा चेहरा मकर संक्रांतीच्या दिवशी समरच्या समोर येताना आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, भर मकर संक्रांतीच्या दिवशीच रोहन इकडे राजवाड्यांच्या घरीत येत असताना अंशुमन हा कसा आता रोहनचा गाडीने उडवून चक्क अपघात घडवतो. मित्रांनो, जेव्हा आता रोहनचा ॲक्सिडेंट घडला जातो त्याच वेळेस तिकडून जात असतात नेमके आनंद आणि निकिता. आता कसं अंशुमनच्या गाडीला बघतात आणि अंशुमनच्या गाडीला आता अपघात झाल्यानंतर इकडे रोहन ज्या वेळेस आता मित्रांनो रोहनला प्रायमरी ट्रीटमेंट करून राजवाड्यांच्या घरी आणलं जातं त्यावेळेस आता पाठीमागून जिकडे आनंद आणि निकिता तिकडे येतात, अंशुमनच्या गाडीचे बंपर वाकलेले असते. त्याच वेळेस आता आनंद हा समरला दाखवतो आणि ॲक्सिडेंट करणारा हा दुसरा तिसरा कोणी नसून हा अंशुमनच असल्याचं आनंद निकिता आता इकडे रोहन कसं आता समर समोर आणतात. मित्रांनो, भर संक्रांतीच्या दिवशी अक्षरशः रोहन इकडे येताना घराचा जावई राजवाड्यांच्या घरात मकर संक्रांतीची पूजा चालू असताना आला आहे. अंशुमनच्या पापाचा घडा मात्र आता सगळ्यांच्या समोर भरल्याच्या नंतर समर आता अंशुमनला कशी काय शिक्षा देतोय आणि रागाच्या भरात रुद्राच्या अवताराने लाल बुंद डोळ्यांनी आपल्या भावाचा ॲक्सिडेंट घडवून आणल्याबद्दल कसं आता स्वानंदी अंशुमनची चांगली मस्ती जिरवते. मित्रांनो, अंशुमनचा चेहरा कसा समोर आणल्यानंतर समरच्या नजरेतून अंशुमन फायनली उतरतो. एका झटक्यात आता समरच्या स्वानंदीवर कसा विश्वास बसतो मित्रांनो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सत्य समोर आणताच आता समर आणि स्वानंदी कशी मकर संक्रांत साजरी करतात मित्रांनो, हे सगळं सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये आता बघतोय आपण आजीने तर स्वानंदीला सगळं काही समरचा भूतकाळ, सगळी त्याची लहानपणीची कहाणी, समरच्या आईवडिलांचा अपघात, सगळं सगळं त्याचा स्वभाव कसा बदलला, आपल्या मनात आपल्या हृदयात आपल्या भावना त्याने कशा बाजूला ठेवत गेला आणि या लोकांची काळजी करत गेला, हे सगळं सत्य आजीने स्वानंदीला सांगितले. त्यामुळे आता समर हा कसा होता आणि काय झाला हे स्वानंदीच्या समोर आलेलं असतं. म्हणूनच मित्रांनो, समर राजवाडे एवढे रागराग करतात आणि त्यांच्या भावना त्या कुणासमोरच व्यक्त करत नाहीत, कुणाला बोलून दाखवत नाहीत. हे सत्य आता स्वानंदीच्या समोर येताच स्वानंदीने आजीला खूप मोठं वचन आता दिलेलं असतं. काही जरी झालं तरी आता समर राजवाड्यांची साथ मी आयुष्यभर सोडणार नाही. समर राजवाड्यांच्या भावनांचा जे आता गैरफायदा उचलतात त्यांना मी त्यांचा फायदा आता घेऊ देणार नाही आहे आणि आता राजवाड्यांचे जे शत्रू तेच आता माझे शत्रू, असं मी आता काहीच होऊ देणार नाही ज्याच्यामुळे राजवाड्यांना त्रास होईल.
स्वानंदीने मित्रांनो आजीला चक्क प्रॉमिस केलेलं असतं, त्यामुळे आजी मात्र भलतीच खुश झालेली असते आणि बायको म्हणून बायकोच्या नात्याचे सगळेच कर्तव्य मी आता पूर्ण करणार आजी, तुम्ही काहीच काळजी करू नका असं म्हणत आजीला घेऊन स्वानंदी आता फायनली घरी आलेली असते. इकडे आता रोहनच्या आठवणीमध्ये अधिरा खूपच व्याकुळ झालेली असते. आत्तापर्यंत रोहनने आपल्याला एक फोनसुद्धा केला नाही, त्यामुळे अधिराला आता रोहनचा मात्र राग येत असतो. अधिराची आता पहिली मकर संक्रांत असल्यामुळे आजीने अधिराला आता आपण तुझी मकर संक्रांत खूपच जोरदार साजरी करायची असं बोललेलं असतं. आता मात्र अधिरा मी मकर संक्रांत साजरी करणार नाही, कारण आता मला त्या घरी जायचंच नाही आहे ना, आणि रोहनच्या आईसोबत मी आता काही राहू शकत नाही असं अधिराने मात्र आजीला समरला ठणकावून सांगितलेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना मित्रांनो तिकडे स्वानंदी येते. अधिरा म्हणते रोहनने मला एक साधा फोन पण केला नाही नंदुताई. स्वानंदी म्हणते अधिरा तू काळजी करू नकोस, रोहन तुला फोनही करेल आणि मकर संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांत साजरी करायला तो इकडे स्वतः येईल. हे ऐकताच मात्र अधिराला खूप आनंद होतो. अधिरा म्हणते नंदुताई काय बोलतेस, मला तर वाटतं की रोहन इथे येणार नाही. स्वानंदी म्हणते मी तुला सांगते ना, रोहन इकडे नक्की येणार. आणि दोघीही आता चॅलेंज लावतात. तर मित्रांनो रोहन राजवाड्यांच्या घरी आला तर नंदुताई म्हणेल ते मी ऐकेल असे आता मित्रांनो अधिराने इकडे स्वानंदीला वचन दिलेलं असतं आणि पैज लावलेली असते. इकडे आता पटकन स्वानंदी रोहनला इकडे फोन करते आणि अधिराला फोन करायचा सांगून राजवाड्यांच्या घरी येण्यासाठी सुद्धा आता इन्व्हिटेशन देते. स्वानंदीने रोहनला सांगितलंय आणि रोहन आता त्याचे सगळे आवरून मकर संक्रांत साजरी करायला आपल्या सासूरवाडीलाच म्हणजे राजवाड्यांच्या घरी यायला निघालेला असतो. इकडे मात्र मित्रांनो मल्लिकाला रोहनचा अधिरासाठी आपल्या घरी येणं हे काही आवडलेलं नसतं. आता मात्र मल्लिकाच्या डोक्यात एक विचित्र असा प्लॅन शिजतो. मल्लिका अंशुमनला बोलावते आणि म्हणते अंशू काही झालं तरी रोहन हा आपल्या घरी येता कामा नये, हे एक लक्षात ठेव, तू आता याची काळजी घ्यायची आहे. तेव्हा आता अंशुमन म्हणतो की कसं तो रोहन आपल्या घरी येतो बघतोच आता मी. आता इकडे अंशुमनने मित्रांनो मोठा प्लॅन रचलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रोहन बाईकवरून राजवाड्यांच्या घरी येत असताना अंशुमन तिकडे पाळतीवर असतो. त्याच्या कारमधून रोहनचा पाठलाग करत येत असतो आणि ज्या वेळेस रोहन आता भरधाव वेगाने येत असतो त्याच वेळेस अंशुमन पाठीमागून त्याची कार घेऊन येतो आणि रस्त्याने जाणार असणाऱ्या रोहनच्या गाडीला जोरदार धडक मारतो. मित्रांनो त्या क्षणी आता रोहनची बाईक मात्र फरफटत स्लिप होते आणि रोहनचा जोरदार ॲक्सिडेंट होतो. रोहनचा ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर तर रोहन हा बाईकवरून खाली पडतो. त्याचं हेल्मेट असल्यामुळे रोहन वाचलेला असतो, पण ते बघून आता अंशुमन खूप खुश होतो आणि तिथे आता रोहन हा तसाच बाईकवरून पडलेला असतो. पण तेवढ्यात आता समोरून निकिता आनंद त्याच रस्त्याने जात असतात आणि हे सगळं बघता क्षणी मित्रांनो निकिता आनंद हे रोहनला ओळखतात आणि मग काय पाठीमागून आता पटकन तिथे येता क्षणी आनंद त्या अंशुमनच्या गाडीची नंबर प्लेट बघतो आणि अंशुमनला बघता क्षणी मित्रांनो आनंद म्हणतो निकिता अगं बघ अंशुमनने काय केलंय, रोहनच्या गाडीला धडक दिली तर आता मित्रांनो ते बघून निकिताला तर जबर धक्काच बसतो. निकिता म्हणते, मी तुला सांगते आनंद, हे ना सगळं मुद्दामून त्या अंशुमनने घडवलेलं असणार आहे. परंतु पटकन आता निकिता तिच्या मोबाईलमध्ये आत्ताच रोहनचा ॲक्सिडेंट झाला आई त्याचा आणि तिथेच असलेल्या अंशुमनच्या कारचा फोटो काढते, पण तेवढ्याच घाईघाईने निघून जातो अंशुमन. आता इकडे राजवाड्यांच्या घरात मकर संक्रांतीची जय्यत धूम तयारी चालू असते. मित्रांनो इकडे मात्र आता बघतोय आपण की स्वानंदीने सगळी तयारी खूप छान केलेली असते. आता इकडे अधिरा आणि रोहनला मकर संक्रांत साजरी करण्यासाठी आणि एकत्र आणण्यासाठी तिने सगळा घाट घातलेला असतो आणि समरने सुद्धा स्वानंदीला सपोर्ट केलेला असतो. आता इकडे मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं मकर संक्रांतीची जय्यत तयारी होता क्षणी स्वानंदीने नवी कोरी ब्लॅक कलरची साडी, अधिरासुद्धा मस्त तयार झालेली असते. आता मकर संक्रांत तिची पूजा साजरी करायला राजवाड्यांच्या घरी बायकासुद्धा आता बोलावल्या गेलेल्या असतात. तिकडे इकडे आता सगळीकडे पूजा, पूजेची तयारी, सगळ्या बायका तिकडे. तर आता इकडे समर आता आजी सगळ्यांना आता नमस्कार चमत्कार करत असतात, हात जोडून सगळ्यांचे स्वागत करतात. अधिरा मात्र रोहन कसा आला नाही हीच वाट बघत असते. अधिराचं सगळं लक्ष दरवाजाकडे लागलेलं असतं आणि स्वानंदीकडे बघत अधिरा म्हणते, नंदुताई अगं हा रोहन अजून आला नाही. नंदुताई म्हणते, काळजी करू नकोस गं अधिरा, रोहन निघालाय, तो बस आता थोड्या वेळात येणारच असेल. अधिरा तू काळजी करू नकोस. ती म्हणते, तू त्याला एक फोन लाव ना. तर आता स्वानंदी म्हणते, ठीक आहे लावते. इकडे मित्रांनो समर आता सगळी तयारी बघून खूपच आनंदी असतो. मात्र इकडे मल्लिकाच्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजत असतं. आता काही करून रोहन इथे येता कामा नाही आणि जर रोहन इथे आला नाही तर रोहनच्या अधिरावरचं प्रेम नाही आणि पुन्हा एकमेकांमध्ये दुरावा येईल आणि मग त्यांचा संसार मोडायला अजूनच आपल्याला सोपं जाईल असा विचार मात्र मल्लिकाने केलेला असतो. मित्रांनो इकडे वाट बघून बघून अधिरा पार थकून जाते. सगळ्या बायका आता स्वानंदी सगळेजण आता मकर संक्रांतीच्या दिवशी आता मकर संक्रांतीचे वाण विधी सगळं करत असतात. इकडे आनंद निकिता पटकन तिकडे रोहनला उठवतात. रोहनने आता थोडंसं त्याला लागलेलं असतं, ताबडतोब त्याला रोहन दवाखान्यात घेऊन जातात. कसंही करून राजवाड्यांच्या घरी अधिराकडे पोहोचायचं आणि त्यानंतर आता तसाच रोहन हा इकडे मित्रांनो बाईकवरून यायला निघतो आणि सगळी पूजाविधी झालेली असते. रोहन काही आला नाही. अधिराचा जीव आता भांड्यात पडलेला असतो. अधिरा म्हणते की नंदुताई बघितलंस, रोहन आलाच नाही, त्याचं ना माझ्यावरती प्रेमच नाही. इकडे आता अंशुमन आणि मल्लिका खूप खुश होतात. काही जरी झालं तरी रोहन आता येत नाही असं त्यांना वाटतं. त्याच वेळेस मित्रांनो स्वानंदी ही रोहनला फोन करते. रोहनचा फोनही स्विच ऑफ येत असतो. त्या क्षणी दरवाजातून रोहन येतो आणि म्हणतो की ताई मी आलोय. सगळेजण रोहनकडे बघतात. रोहनच्या डोक्याला पट्टी, रोहनला झालेल्या जखमा, त्याची अवस्था बघून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. रोहन तिकडे येताच आता स्वानंदी म्हणते की रोहन तुला काय झालंय? तेव्हा आता रोहन म्हणतो की रस्त्याने येत असताना माझा अपघात झाला.
आणि या सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. अधिरा तर खूप घाबरते, अधिरा खूप पॅनिक होते. अधिरा म्हणते की हे सगळं काय झाले रो? तर आता रोहन म्हणतो की मी रस्त्याने येत होतो आणि पाठीमागून एका कारने मला धक्का दिला. आता ते ऐकून अधिरा समोर सगळ्यांना सगळ्यांना धक्का बसतो. आनंद, निकितासुद्धा तिथे आलेले असतात आणि घडलेली हकीकत रोहन सांगतो. रोहन म्हणतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्तीने माझा ॲक्सिडेंट करवून घेतला ती व्यक्ती आता इथे अवेलेबल आहे. ते ऐकताच मित्रांनो सगळ्यांनाच धक्का बसतो. अधिरा म्हणते, कोणी केला तुझा रोहन ॲक्सिडेंट, मला सांग. रोहन रोहन सरळ अंशुमनकडे बोट करतो मित्रांनो, अंशुमननी केला. हे ऐकताच आता रोहन आता हे त्याचे शब्द समर, अधिरा, स्वानंदी या लोकांना तर धक्काच बसतो. आणि इकडे मात्र आता अंशुमन हा रागाने रोहनकडे बघत असतो आणि म्हणतो, तुला वेड लागलाय का? मी कशाला तुझा अपघात करू, काय बोलतोयस तू? तर आता रोहन म्हणतो की हो, ॲक्सिडेंट करणारी गाडी ही दुसरी तिसरी कोणाची नसून तुझीच आहे आणि बाहेर जाऊन तुझी गाडी जिथे तुझं बंपर डॅमेज झाले की नाही ते दाखव. समर म्हणतो की रोहन, असं काय बोलतोयस तू, काय बोलतोयस तू, माझ्या भावावरती असे आरोप करतोयस, अंशुमन कशाला असं करेल? तर आता आनंद पुढे येत मित्रांनो सांगतो की समर, जे काही केले ते अंशुमननी केले आणि त्याच्याच गाडीमुळे आता त्याची गाडी अपघात करून रोहनला ठोकर मारली. त्याच वेळेस आम्ही तिकडे होतो, आम्ही ते प्रत्यक्ष बघितले, असं म्हणत मित्रांनो आनंदनी समरला सगळं खरं सांगितलेलं असतं आणि जे काही फोटो त्याने काढलेले असतात ते सगळे अंशुमनच्या गाडीचे फोटो, त्या ठिकाणचा नंबर बघताच मित्रांनो समरला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. सगळ्यात मोठं सत्य आता समर समोर आलेलं असतं आणि रोहनच्या गाडीला अपघात घडवणारा दुसरा तिसरा कोणी नसून अंशुमन असल्याचं आता सगळ्यांच्या समोर येतं. समर इतका रागात येतो, अंशुमनकडे बघतो आणि त्याच वेळेस आपल्या भावाचा म्हणजेच अंशुमनने घडवलेला अपघात बघून स्वानंदीला सुद्धा खूप संताप आलेला असतो. आणि आता स्वानंदी रागात पुढे येते आणि चक्क अंशुमनला मित्रांनो त्या ठिकाणची काठी उचलत दणके दनादन रट्टे देते. स्वानंदीमुळे आता सगळेच घाबरलेले असतात. माझ्या भावाचा ॲक्सिडेंट घडवताना तुला काहीच वाटलं नाही, तू हे सगळं मुद्दामून घडवलंस, त्या दिवशीचा बदला घेतलास, हे आता स्वानंदी रागाने अंशुमनला बोलत असते. इकडे समरचे डोळेसुद्धा रागाने लाल झालेले असतात आणि समर रागाने अंशुमनच्या अंगावर धावून जात मित्रांनो त्याची कॉलरच पकडतो. अंशुमनला मारायला स्वानंदी, समर धावून जातात. आता त्याचा फायनली खरा चेहरा आनंदने सगळ्यांच्या समोर आणला. अंशुमन समोर कोणती आता शिक्षा करणार समर? स्वानंदी आता अधिरा मिळून रोहन एकत्र येतील का? आता इकडे समर आणि स्वानंदी कशी एकत्र येऊन अंशुमनचा खरा चेहरा जगासमोर आणणार हे एका झटक्यात स्वानंदीवरचा विश्वास आता समरचा कसा बसणार मित्रांनो? फायनली समर स्वानंदी कसे एकत्र होतात हे सगळं सगळं बघण्यासाठी, मालिकेच्या सगळ्या अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि एक लाईक आणि एक हाईप करायला मात्र विसरू नका. उद्या परत भेटूया नवीन भागाच्या नवीन प्रोमोच्या अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.